कोपरगाव नगरपालिका इमारत जुनी आणि जीर्ण झाल्यामुळे ही इमारत कोणत्याही क्षणी पडू शकते. इमारतीचे काही भाग कोसळायला सुरुवात देखील झाली आहे. नगरपालिकेच्या याच जाग्यावर नवीन इमारत उभी राहणार आहे, परंतु जेथे नगरपालिका कार्यालय स्थलांतर होणार आहे त्या जुन्या ग्रामीण रुग्णालयाच्या आवारात तहसीलदारांनी अनेक वाळूचे जप्त केलेले वाहन लावल्याने बऱ्याच दिवसांपासून पालिकेचे स्थलांतर रखडले आहे. पालिकेच्या स्थलांतर संदर्भात नगराध्यक्ष विजय वहाडणे यांनी तहसीलदार किशोर कदम यांना जुन्या सरकारी दवाखान्याच्या आवारातील वाहने हटविण्यासंदर्भात अनेक वेळा लेखी पत्र दिले, वाहने पेटवून देण्याचा इशारा दिला, परंतु तहसीलदारांनी याकडे दुर्लक्ष केले. यामुळे जोपर्यंत जुन्या सरकारी दवाखान्यातील वाहने तहसीलदार काढत नाही तोपर्यंत नगरपालिकेचे अग्निशामक वाहन आणि इतर कचरा जमा करणारे ट्रॅक्टर हे तहसील कार्यालयाच्या आवारात उभे राहतील असा हट्ट नगराध्यक्षांनी धरला आहे.
कोपरगाव नगरपालिकेची सध्याचे जे कार्यालय आहे ते अतिशय जुनं आणि जीर्ण झालेलं आहे. कालच माझ्या अँटी चेंबरमधले काल छत या ठिकाणी पडलं. या ठिकाणी नवीन इमारत बांधण्यासाठी टेंडर पण निघालेलं आहे आणि ही इमारत पाडण्याचं सुद्धा टेंडर झालेलं आहे. पण आम्हाला ही नवीन इमारत बांधून होईपर्यंत जो जुना सरकारी दवाखाना आहे त्या ठिकाणी आम्हाला तात्पुरतं स्थलांतर करायचं आहे. स्वतः माझं नगराध्यक्ष म्हणून असलेलं माझं स्वतःचं ऑफिस मी 8 दिवसामध्ये तहसीलच्या नवीन कार्यालयामध्ये घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
हे सर्व प्रकार पाहता शहरातील नागरिकांमध्ये उलटसुलट चर्चेला उधाण आलंय. पुढील आठवड्यापर्यंत ती वाहने हटवली नाही तर माझं स्वतःचं दालन तहसील कार्यालयात घेऊन जाईन असा इशारा नगराध्यक्षांनी दिलाय. तर दुसरीकडे तहसीलदार यांनी या विषयावर बोलण्यास नकार दिलाय. प्रतिनिधी मोबिन खान, MY NEWS, कोपरगाव.